जीवनामध्ये खूप अशी दरिद्री आहे, तुमच्या जीवनामध्ये कोणतंच यश तुम्हाला भेटत नाहीये, तर मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवारी मी तर म्हणतो प्रत्येक शुक्रवारी तुम्ही हा उपाय करून पाहिला पाहिजे. तर तुम्हाला काय करायचं एक्झॅक्टली, तर एक काळ्या कलरचा धागा घ्यायचा आहे. एवढा हातभर असा धागा जरी घेतला तरी चालेल. घेतल्यानंतर त्याला 9 गाठी मारायच्यात. 9 गाठी मारल्यानंतर घरामध्ये तुम्ही चारही भिंती आहेत तुमच्या घरातल्या प्रत्येक रूम मध्ये तुम्हाला जायचंय, त्या भिंतींना तुम्हाला तो काळा धागा टच करायचा आहे. टच करता करता तुम्हाला ओम लक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. जाप करून झाल्यानंतर किंवा तुम्ही तो धागा सर्व रूम मध्ये फिरून आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये यायचंय. देवघरामध्ये आल्यानंतर तो धागा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तिथं देवीच्या समोर ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला एक दिवा, एक अगरबत्ती तिथं